सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Sarpanch Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींचे नऊ जानेवारी रोजी कामबंद आंदोलन. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानवीय हत्येनंतर महाराष्ट्रातील समाजमन हेलावले आहे. या भयानक हत्येमुळे राज्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य भयभीत झालेले आहेत. अनेक गावात ग्रामपंचायत कारभार करताना गाव कारभारी दबावाखाली असतात. सरपंच व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुरक्षेसाठी शासनाने कायदा करून ठोस उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी तसेच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातील ग्रामपंचायतीत नऊ जानेवारीला कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. कोयना धरण परिसरात भूकंपाचा सौम्य धक्का. कोयना धरण परिसरात रविवारी सकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का बसला. या भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट चार रिश्टर स्केल एवढी नोंदवली गेली. पाटण तालुका हा भूकंप प्रवण मानला जातो. या तालुक्यातील कोयना धरण परिसरात सातत्यानं भूकंपाचे लहान मोठे धक्के जाणवतात. कोयना धरण परिसरात झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू धरणापासून नऊ किलोमीटर अंतरावर गोशटवाडी गावच्या हद्दीत होता. भूकंपाचा धक्का सौम्य असल्यानं तो केवळ कोयनानगर परिसरात जाणवला. भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचला नसून धरण पूर्णपणे सुरक्षित असल्याचं धरण व्यवस्थापनानं सांगितलं. देवापूर तालुका माण येथे पैशांचा पाऊस पाडण्याच्या आमिषाने चार जणांना छत्तीस लाखांचा गंडा. माण तालुक्यातील देवापूर या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील सेवानिवृत्त कर्मचारी कांता वामन बनसोडे व इतर चार जणांना दोन बंधुबाबांनी तुम्ही आम्हाला छत्तीस लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला हवेतून पैशाचा पाऊस पाडून छत्तीस कोटी रुपये देतो असे सांगून गंडा घातल्याची घटना घडली असून याबाबतची फिर्याद म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. कांता बनसोडे हे म्हसवड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्या परिचयाचे सर्जेराव संभाजी वाघमारे हे त्यांच्याकडे येत असत. त्यांनी सांगितले की माझ्या ओळखीचे मंगेश गौतम भगत राहणार कळस, तालुका इंदापूर हे मायक्का देवीचे पुजारी असून ते देवी शक्तीनुसार जादूटोण्याचा वापर करून पैशाचा पाऊस पाडून आपल्याकडे रक्कम वीस पट करून देतात. अशा गोष्टींवर विश्वास नसल्याने बनसोडे असे काही करण्यास टाळाटाळ करत होते. मात्र दिनांक एक चार दोन हजार तेवीस रोजी मंगेश भागवत सर्जेराव वाघमारे हे त्यांच्याकडे आले व त्यांनी तुम्ही जर देवीला पूजेसाठी छत्तीस लाख रुपये दिले तर आम्ही तुम्हाला छत्तीस कोटी रुपयांचा हवेतून पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगितले. यानंतर या टोळीने या चौघांची फसवणूक करून ही टोळी फसार झाली आहे. जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला, पारा आणखी घसरला. सातारा जिल्ह्यात काय गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला असून पारा आणखी खालावला आहे. पहाटेच्या थंडगार वाऱ्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. लोकांना दिवसभर काम करतानाही थंडी जाणवू लागली आहे. त्यानंतर रात्रीही लोकांना थंडीचा कडाका सहन करावा लागत आहे. त्यामुळे ठिकठिकाणी शेकोट्या पुन्हा पेटू लागल्या आहेत. अदानी कंपनीचे विजेचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास भीम आर्मी संघटनेचा विरोध, जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. महावितरण कंपनीचे खाजगीकरण रोखण्यासाठी आणि अदानीच्या घशात जाणारी महावितरण कंपनी रोखणे गरजेचे आहे. स्मार्ट मीटर बसल्यास मीटर अधिक गतीने पळणार, विजेचे दर वाढणार, ही लुटमार रोखावी अशी मागणी भीम आर्मी संघटनेतर्फे जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महावितरण घरातील जुनी मीटर व्यवस्थित असतेवेळी ते काढून स्मार्ट मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाने घेतला आहे. मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र अदानीच्या ताब्यात जाणार असून ते ताबडतोब थांबवण्यात यावे. तत्कालीन ऊर्जामंत्री व सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सामान्य माणसाला दिलासा म्हणून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्याही प्रकारे सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही अशी ग्वाही दिली होती. कोल्हापूर तालुक्यात नोकर भरती करून मनमानी आणि जबरदस्तीने ग्राहकांना न सांगता मीटर बसवणे चालू केले आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर हे मोबाईलचे रिचार्जप्रमाणे चालणार. रिचार्ज संपला की लाईट बंद होणार. त्याचे सर्व नियंत्रण मुंबई आणि हैदराबाद येथे असणार आहे. विजेचा दर वाढवणे हे खाजगी कंपन्यांच्यात असणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लुटमार होणार असून अदानीचे खिसे भरणे सरकारचे धोरण आहे. याला सातारा जिल्ह्यातून विरोध असून महावितरणने जबरदस्तीने ग्राहकाला मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भीम आर्मी संघटनेतर्फे देण्यात आला आहे. खाद्यतेलाच्या दरात जवळपास तीस टक्के वाढ. गेल्या काही महिन्यांपासून स्थिर असलेल्या तेलाच्या दराला महागाईची फोडणी बसली आहे. केंद्र सरकारच्या वीस टक्के आयात शुल्क धोरणामुळे खाद्यतेलाच्या दरात मोठी वाढ झाली आहे. खाद्यतेलाच्या दरात जवळपास तीस टक्के वाढ झाल्याचे समोर आले आहे. तेलाच्या एक लिटर मागे वीस ते पंचवीस रुपये वाढ झाल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे. कोरेगाव तालुक्यातील बावीस ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर, सात गावांमध्ये सरपंचपद खुले. कोरेगाव तालुक्यात होऊ घातलेल्या बावीस ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शुक्रवारी नवीन प्रशासकीय इमारतीतील सभागृहात तहसीलदार डॉक्टर संगमेश खोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत आरक्षण सोडत काढण्यात आली. सात गावांमध्ये सरपंचपद खुले राहिले आहे. यामध्ये गावनिहाय आरक्षण खालीलप्रमाणे: घाडगेवाडी, भीमनगर, दरेतर्फदाम, एकसळ, बोरगाव, भाडे, बोदेवाडी भाडे या गावांचे सरपंचपद खुले राहिले आहे. आझादपूर, सिद्धार्थनगर, चंचळी, परतवडी, वेलंग, कनेरखेड, अंबेरी, हासेवाडी या गावांचे सरपंचपद सर्वसाधारण महिला यासाठी आरक्षित झाले आहे. नाळेवाडी, सरकरवाडी, टकले या गावाचे सरपंचपद ओबीसी राखीव झाले आहे. पळशी, जायगाव, गुजरवाडी, टकले या ग्रामपंचायत सरपंचपद ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाले आहे. आर्वी आणि पिंपरी या दोन्ही गावांचे सरपंचपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले आहे. सातारा पालिका करणार ई कचरा निर्मूलन, संकलनासह स्वयंसेवी संस्था, शिक्षण संस्थांमध्ये करणार जागृती. घरोघरी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची मोठी खरेदी होते. कालांतराने या वस्तू कचऱ्यासम होत असून या कचऱ्याची वैज्ञानिक आणि सुरक्षित पद्धतीने विल्हेवाट लावणे हे आव्हानात्मक ठरू लागले आहे. शहरात ई कचरा वाढू नये यासाठी सातारा पालिका प्रयत्न करीत आहे. नागरिकांच्या प्रबोधनानंतर शहरात रोज सुमारे दहा किलो ई कचरा गोळा होत आहे, तर महिन्याकाठी अर्धा टनाहून गोळा होत आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच पर्यावरणास हानिकारक असलेल्या हा ई कचरा निर्मूलनाच्या मोहिमेत पालिका, स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालय आदींना बरोबर घेऊन अधिकाधिक जनजागृती करणार आहे. ई कचऱ्याच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे निसर्ग आणि मानवी जीवनावर त्याचे अघटित परिणाम घडून येतात. तारा आणि केबल्समधून धातू मिळवण्यासाठी असा कचरा जाळला जातो. यातून घातक वायू प्रदूषण होते. बहुतेक इलेक्ट्रॉनिक्समध्ये बेरिलियम, कॅनेडियम, पारा आणि शिसे याचबरोबर काही विषारी पदार्थ असतात. ते आपल्या माती, हवा आणि वन्यजीव यांना गंभीर आजार निर्माण करू शकतात. यासाठी सातारा पालिकेने आता ई कचरा निर्मूलन सुरू केले असून यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मागणी केली आहे. वाहनांच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठी एकतीस मार्चची डेडलाईन. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड किंवा बनावट नंबर प्लेटचा वापर करून अनेकदा गुन्हे केले जातात. त्याचबरोबर त्यामुळे रस्त्यावरून धावणाऱ्या वाहनांची ओळख पटत नाही. त्याचा विचार करून परिवहन विभागाने नंबर प्लेटमध्ये होणारी बनावटगिरी रोखून त्याचे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख तात्काळ पटावी या हेतूने राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर बसवणे बंधनकारक केले आहे. एकतीस मार्चपर्यंत सर्व वाहनधारकांना ते नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदत देण्यात आली आहे.
मुदतीत नंबर प्लेट न बसवल्यास वाहनांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन विभागाने दिली आहे. फलटण तालुक्यातील युरियाची कृत्रिम टंचाई, खत लिंकिंगद्वारे शेतकऱ्यांची लूट, कृषी सेवा केंद्रावर कारवाईसाठी शिवसेनेचे निवेदन. फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना सध्या शेतीमध्ये गहू, हरभरा, कांदा, ऊस आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली असताना खत व्यापाऱ्यांकडून युरियाची कृत्रिम टंचाई करण्यात येत आहे. तर काही ठिकाणी खत उत्पादक कंपन्या व ठोक खत विक्रेत्यांच्या सहमतीने रासायनिक खतांची लिंकिंग करून किरकोळ विक्रेत्यांसह कृषी सेवा केंद्र शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. सध्या रब्बीचा हंगाम सुरू असून गहू, हरभरा, कांदा पिकांसाठी युरिया खत शेतकऱ्यांना लागत आहे. मात्र प्रत्येक दुकानात गेल्यास युरिया शिल्लक नाही असे सांगितले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना आधीच शेतमालाला दर नाही आणि युरियाही मिळत नाही. मिळाल तर त्याच्यावर दोनशे रुपये द्यावे लागत आहेत. या सर्व बाबींची चौकशी करून सर्व बाबी लक्षात घेता शेतकऱ्यांना तातडीने युरिया उपलब्ध करून द्यावा. तसेच ज्या व्यापाऱ्यांकडून युरिया खताचा कृत्रिम साठा केला जात आहे आणि चढ्या भावामध्ये शेतकऱ्यांना तो विकला जात आहे, अशा व्यापाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी फलटण तालुका शिवसेना पक्षातर्फे करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.